आरक्षण जे आहे, आमचं म्हणणं आमचं आरक्षण वाचवा आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. पण काहींचं म्हणणं नाही नाही लोकांच्या डोक्यात असं टाकलं की आरक्षण मिळालं ते शंभर टक्के नोकऱ्या लागल्या.
एकीकडे मनोज जरांगे लाखोच्या संख्येने मराठा समाजाला घेऊन मुंबईकडे निघालेत, तर दुसरीकडे पुन्हा भुजबळांनी आरक्षणाविषयी भाष्य केलंय. जरांगे विरुद्ध भुजबळ असा सामना मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून महाराष्ट्रात रंगलेला आहे. एकमेकांवर दोघेही तुटून पडले होते आणि टोकाची टीकाही करत होते. आणि आता पुन्हा जरांगे मुंबईला निघाल्यानंतर नाव न घेता भुजबळांनी जरांगेंनाच डिवचलंय.
अलीकडे तर फारच अडचणीचा काळ आलेला आहे आणि तो ओबीसीच्या दृष्टीनं फार अडचणीचा आहे, सुरू आहे. त्याला म्हणतात जिसकी लाठी उसकी भैंस, असंच सगळं चालू आहे. आता आरक्षण जे आहे, आमचं म्हणणं आमचं आरक्षण वाचवा आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. पण काहींचं म्हणणं नाही, आम्हाला याच्यातच पाहिजे. अरे पण याच्यात चार वेळा जे आहे आयोगाने ते नाकारलं. त्या आयोगामध्ये सुद्धा एकदा हरी नरके जे आहे ते सन्माननीय सदस्य होते एका आयोगामध्ये. त्यांचा त्याच्यात अभ्यास होता की हा कायदा असा आहे, कायदा असा आहे, कायदा असा आहे, त्याचे पुरावे हे आहेत. आता कोणी ऐकायलाच तयार नाहीये. ठीक आहे, हा भाग वेगळा आहे. ही लढाई लढावी लागेल. ही गोरगरिबांची लढाई, ही लढाई एका जातीची लढाई नाही आहे, एका माळी जातीची लढाई नाही आहे, एका धनगर जातीची लढाई नाही आहे, एका वंजारीची लढाई नाही आहे. ही लढाई तीनशे चौऱ्याहत्तर लहान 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 जातींची लढाई आहे. होत नाही. लोकांच्या डोक्यात असं टाकलं की आरक्षण मिळालं ते शंभर टक्के नोकऱ्या लागल्या. असं झालं असतं तर आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे दलित समाजाला संविधानात्मक आरक्षण दिलं, त्यातले डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कलेक्टर, एस पी सगळं झाले. पण आज सुद्धा नाशिकच्या झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन बघ कोण आहे? दलित समाजच आहे. झाली गरिबी दूर? कारण आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. तो ते जे दबलेले आहेत, पिचलेले आहेत, असे जे घटक आहेत त्यातल्या काही लोकांना तरी संधी देऊन इतरांच्या बरोबर आणायचं आणि मग ते लोक जे आहेत आपल्या समाजाला पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतील. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. गरीब हटव आज सुद्धा एखादा कांबळे असेल किंवा एखादा दलित समाजाचा कार्यकर्ता असेल, तो भले एक एक कोटी रुपये कम कमीत असेल, पण गावात गेल्यानंतर त्याला अजूनही त्या जुन्या जमान्याचीच वाक वर्तणूक त्याला मिळते, वागणूक त्याच्या नशिबी येते.
आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही असं म्हणत भुजबळांनी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा विरोधच केला. आता भुजबळ बोललेत त्यामुळे जरांगेही बोलतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि पुन्हा या दोन नेत्यांमध्ये जुगलबंदी रंगते का त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष असेल. एकूणच भुजबळांचं हे वक्तव्य याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.